यासी कोणी म्हणे निंदेची उत्तरे, नागवला खरे तोची एक. आडवाटे जाता लावी नीट सोयी, धर्मनीत तेही ऐसी आहे. नाइकता सुखे करावे ताडन, पाप नाही पुण्य असे फार. जन्मव्याधी फार चुकतील दुःखे, खंडावा हा सुखे मान त्याचा. तुका म्हणे निंब दिधल्या वाचून, अंतरींचा शीण कैसा जाय. मी जे काही बोलणार आहे याला कोणी जर निंदेचे भाषण म्हटले तर तो फसला जाईल. कोणी जर अधर्माकडे जात असला त्याला नीट सोयीला लावणे ही धर्मनीती आहे. आणि आपण जर चांगले सांगत असताना कोणी ऐकले नाही तर त्याच्याशी सुखाने भांडावे आणि त्याला मारही द्यावा. यात कसलेही पाप नसून उलट आधी पुण्यच आहे. जर आपण असे केले तर त्याची जन्मव्याधी आणि दुःखे यातून खंडन होईल आणि म्हणून त्याची मान खंडना सुखाने करावी. तुकाराम महाराज म्हणतात, कडू लिंबासारखे कडू औषध असल्याशिवाय त्याचा ताप कसा जाईल? दुर्जनालाही शिक्षा केल्याशिवाय तो कसा नीट होईल? जो आपलं ऐकत नाही, आपण चांगले सांगताना सुद्धा तो वाईटच बोलतो, त्याला तुकाराम महाराज काय म्हणतात की सुखाने शिक्षा करा, प्रेमाने शिक्षा करा.